आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
विमान अपघात प्रकरणी नवीन माहिती उजेडात. एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघाताचा प्राथमिक तपास अहवाल आता सामोरा आला आहे. भारतीय विमान दुर्घटना तपास अन्वेषण विभागाच्या पंधरा पानी अहवालातून बरीच धक्कादायक माहिती सामोरी आलेली आहे. टेकऑफच्या काही सेकंदानंतर विमानाची दोन्ही इंजिन अचानक बंद झाली, त्यामुळे विमानाचा वेग कमी झाला आणि ते विमान कोसळलं. अहमदाबादहून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानाला बारा जूनला हा अपघात झाला होता. बोईंग ड्रीमलायनर सातशे सत्याऐंशी विमान टेक ऑफ नंतर अवघ्या एका मिनिटात कोसळलं. या मिनिटभराच्या कालावधीत दोन्ही पायलट्समध्ये झालेला संवाद कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजे सी व्ही आरमध्ये कैद झाला आहे. तुम्ही फ्युएल का बंद केलं असा प्रश्न एका पायलटने विचारला, तेव्हा दुसरा पायलट मी काहीही केलेलं नाही असं उत्तर देत आहे. या संवादानंतर काही सेकंदांमध्ये विमानाचा वेग मंदावला आणि ते विमान मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर कोसळलं अशी माहिती समोर आली आहे. यामध्ये झालेल्या संवादामधून अधिक धक्कादायक माहिती उजेडात येण्याची शक्यता आहे. कन्नड सक्ती संदर्भात चर्चेसाठी युवा समितीची बैठक संपन्न.
महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागच्या कार्यकारिणीची बैठक आज जतीमध्ये घेण्यात आलेली आहे.
सीमा भागातील मराठी बहुभाषिक मतदारसंघातून निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींशी चर्चा करण्याचा निर्णय महाराष्ट्र एकीकरण युवा समितीने घेतला आहे.
कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीच्या नावाखाली मराठी भाषेला वगळण्याचं आणि शंभर टक्के कन्नड सक्ती करण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे.
युवा समितीची बैठक शनिवारी जत्तीमठ येथे पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी युवा समिती सीमा भागचे अध्यक्ष शिवम शेळके हे होते.
आणि हे करत असताना महाराष्ट्रामध्ये जे प्रकार परवा घडले त्याचा धागा देऊन किंवा त्याचं उदाहरण देऊन ते बोलतायत, पण महाराष्ट्रामध्ये मराठीच्या समर्थनात जे काही चाललंय त्याला सीमाभाग हा अपवाद ठरतोय.
त्यांनी यावेळी बोलताना सांगितले की आता लोकप्रतिनिधींशी चर्चा करून सीमा भागातील कन्नड सक्तीची माहिती सर्वत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील यांनी प्रास्ताविकात बैठकीचा उद्देश स्पष्ट केला.
त्यांनी संपूर्ण कर्नाटकामध्ये शंभर टक्के कन्नड सक्ती करावी, त्याची त्याला आमचा अजिबात विरोध असणार नाही, असण्याचं कारण नाही.
यावेळी सरचिटणीस मनोहर हुंदरे, अशोक गगवे, चंद्रकांत पाटील, खजिनदार व नगरसेवक शिवाजी मंडोळकर आदींनी मनोगत व्यक्त केले.
पण महाराष्ट्रानं दावा केलेल्या आठशे पासष्ट गावांना यातून वगळण्यात यावं. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागच्या कार्यकारिणीची बैठक आज जतीमध्ये घेण्यात आलेली आहे. कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीच्या नावाखाली मराठी भाषेला वगळण्याचं आणि शंभर टक्के कन्नड सक्ती करण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे. आणि हे करत असताना महाराष्ट्रामध्ये जे प्रकार परवा घडले त्याचा धागा देऊन किंवा त्याचं उदाहरण देऊन ते बोलतायत, पण महाराष्ट्रामध्ये मराठीच्या समर्थनात जे काही चाललंय त्याला सीमाभाग हा अपवाद ठरतोय. त्यांनी संपूर्ण कर्नाटकामध्ये शंभर टक्के कन्नड सक्ती करावी, त्याची त्याला आमचा अजिबात विरोध असणार नाही, असण्याचं कारण नाही. पण महाराष्ट्रानं दावा केलेल्या आठशे पासष्ट गावांना यातून वगळण्यात यावं अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही आज मांडतोय.
बुलेटिनमधील उर्वरित बातम्या काही काळाच्या विश्रांतीनंतर.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करी क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor.
B category K C class लोग.
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो ए टी एम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. चव्हाट गल्लीतील शाळेत आगळ्या उपक्रमांनी गुरुपौर्णिमा साजरी. चव्हाट गल्ली येथील मराठी शाळा क्रमांक पाच येथे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विशेष उपक्रम राबविण्यात आला. माजी विद्यार्थी संघाच्या वतीने गुरुवंदना कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व पालक आणि विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत हजर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी गल्लीमध्ये आषाढी दिंडीची फेरी काढली. यामध्ये सर्व विद्यार्थी टाळ वाजवत ज्ञानोबा माऊली तुकारामांचा घोष करत उत्साहाने सहभागी झाले होते. त्यानंतर शाळेच्या आवारामध्ये रिंगण घालून विद्यार्थ्यांनी दिंडीचा आनंद सर्वतोपरी लुटला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाथबुवा यांनी केले. सूत्रसंचालन पी ए माळी यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन राजू कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला दीपक किल्लेकर, रवी नाईक, श्रीकांत कडोलकर, आनंद आपटेकर, माजी विद्यार्थी cricket coach Vitthal Bhat, S D M सीचे सर्व पदाधिकारी व पालक, तसेच मुख्याध्यापक पी के मुचंडीकर, शाळेचे कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. बेळगुंदी येथे पोलिसांची मटका प्रकरणी कारवाई. बेळगुंदी येथे वेगवेगळ्या दोन ठिकाणी मटका जुगाराचे आकडे घेणाऱ्या तिघा जणांना पोलिसांनी शुक्रवारी गजाआड केले आहे. त्यांच्याकडील एकोणीसशे चाळीस रुपये रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले.
पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे संतोष अप्पाजी मोरे राहणार उचगाव, संतोष गावडू बागलियेकर राहणार कलमेश्वर गल्ली बेळगाव आणि राजेसाहेब अमीनसाहेब किल्लेदार राहणार मारिहाळ बेळगाव अशी आहेत. या तिघांपैकी संतोष मोरे हा बेळगुंदी गावातील जय भवानी टी स्टॉल समोरील काजूच्या बागेत मटका जुगाराचे आकडे घेत होता. त्यावेळी बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक श्वेता व त्यांच्या सहकाऱ्यांनी धाड टाकून संतोषला अटक केली. पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्या मार्गदर्शनानुसार ही कारवाई करण्यात आली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.